आज मी तुम्हाला अतिशय सोपी आणि झटपट होणारी रेसिपी दाखवणार आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी करा किंवा नाश्त्यासाठी अगदी अशी नुसतीचसुद्धा ही भाजी मुलं खाऊ शकतात. करायला अतिशय सोपी आणि झटपट होणारी. त्यासाठी गरजेनुसार कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची. शक्यतो बारीक मोहरीचाच वापर करा, म्हणजे मग ती खायलासुद्धा मुलांना बरी वाटते. खूप जाड मोहरी असेल तर दाताखाली टचटच करते. तर इथे मी एक लहान चमचा मोहरी घातली, सोबतच जिरंसुद्धा घालून घेतलं. जिरं मोहरी छान असे तेलावरती तडतडले गेले की दोन तीन पाकळ्या लसणाच्या ठेचून बारीक कट करून घातल्या आणि सोबत कढीपत्त्याची पानं. त्यानंतरनं थोडंसं हिंग घालायला मात्र विसरू नका. आवर्जून थोडंसं हिंग यामध्ये घालून घ्या, म्हणजे बटाटा मुलांना बाधणार नाही. सोबतच थोडीशी हळद पावडर घातली. ही फोडणी छान अशी मिक्स करून घेतली. त्यानंतरनं कट केलेला बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे. मुलांना थोडं छान वाटावं ना म्हणून फ्रेंच फ्राईजसारखा हा बटाटा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हा बटाटा कट करू शकता. अशा पद्धतीने केला की मुलं नुसता बटाटा खायलासुद्धा अगदी आवडीने खातात. बटाटा असाही पौष्टिक असतो. दररोज मुलांनी एक बटाटा खाल्ला उकडलेला तरी हरकत नसते. या पद्धतीने कधीतरी भाजी करून द्या, मुलांना ही सुद्धा भाजी खूप आवडेल. जर तुमची मुलं एक चपाती खात असतील ना तर ती दीड चपाती तरी नक्कीच खातील जर तुम्ही अशा पद्धतीने बटाटा केलात तर. टिफिनसाठी सुद्धा उत्तम रेसिपी आहे. चार पाच वाजता जेव्हा मुलांना भूक लागते ना त्यावेळीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीचा बटाटा करून नुसता खायला देऊ शकता. पहा, वरतून थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आता ही संपूर्ण भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये अर्धी मिरची किंवा अगदी थोडंसं लाल तिखट घालू शकता जर तुम्हाला हवं असेल तर. पण मी इथे प्लेन भाजी केलेली आहे. ही भाजी ना अशी प्लेन केली की खायला खूप छान लागते. लहानांनाच काय मोठ्यांनासुद्धा अशा प्रकारची बटाट्याची भाजी फार आवडते. पहा, सर्व छान एकजीव करून घेतलं की झाकण ठेवायचं. गॅस अगदी बारीक ठेवलेला आहे. अडीच ते तीन मिनिटांनी ही भाजी लगेचच शिजून तयार होते, कारण आपण बटाट्याच्या फोडी छान अशा पातळ कट करून घेतलेल्या आहेत. तर पहा, व्यवस्थित असा आपला बटाटा शिजला गेला आहे. मी पुढे तुम्हाला दाखवते. आता इथे तेल थोडं नॉर्मल जास्त वाटत असेल तुम्हाला तर तेल थोडं कमी घातलं तरी चालेल. बटाट्याच्या भाजीला फारसं तेल लागत नाही. तर पहा, इथे अगदी सहज हा बटाटा तुटला जातोय, म्हणजेच आपली ही बटाट्याची भाजी छान अशी शिजली गेलेली आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीची बटाट्याची भाजी आवडत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. पहा, भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातली आणि ही भाजी छान मिक्स करून घेतली आहे की नाही अगदी सोपी. चपातीमध्ये थोडंसं केचप राहून रोल करून दिलीत ना तरी मुलं अगदी आवडीने खातील.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आजची आपली पुढची रेसिपी येणार आहे ती पाहायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती शक्यतो दोन रेसिपी अपलोड होतात, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करून ठेवा. बाय.